कर्नाटकातील जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेलं hampi शहर जगभरातील पर्यटकांचे आकर्षण केंद्र. असंख्य प्रवाशांना हे शहर अविस्मरणीय आणि गोड अनुभव देऊन जातं. hampi शहरातील मंदिरे, शिल्पे आणि स्मारके आपल्या उत्कृष्ट कामगिरीमुळे प्रवाशांच्या मनावर खोलवर परिणाम करतात. अनेकांना चांगले अनुभव देऊन जाणाऱ्या या hampi शहरात एक विदेशी महिला मात्र आयुष्यातील सर्वात वाईट प्रसंगाला तोंड द्यावं लागलंय. तारीख होती 6 मार्च, गुरुवारचा दिवस. वेळ रात्री 11 ते 11:30 दरम्यानची. ठिकाण सनापूर जवळील तुंगभद्रा डावा कालवा. एक इस्रायली पर्यटक महिला, तिची Home Stay मालकीन आणि 3 पुरुष मित्र असे 5 जण तुंगभद्रा कालव्याच्या किनाऱ्यावर फिरायला गेले आणि पुढे जो धक्कादायक थरार घडला तो काळजाचा थरकाप उडवणारा होता. गुन्हेगारीच्या घटनांमधील विकृतीने किती कळस गाठलाय हे दाखवणारा तो अतिशय संतापजनक प्रकार होता. त्या रात्री 2 महिला आणि 3 पुरुषांसोबत नेमकं काय घडलं त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रासह सबंध देशभरात महिला सुरक्षितता वाऱ्यावर असल्याचं बघायला मिळतंय आणि त्यामुळेच महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होते. याला पुरुषांमधील वाढलेली विकृती देखील तितकीच जबाबदार आहे, ज्यामुळे देशातील महिलांबरोबर आता विदेशी महिला देखील शिकार होत आहेत. तर झालं असं की इस्रायल या देशातून एक महिला भारत देशात पर्यटनासाठी आली. फिरत फिरत ती युनेस्को वारसा स्थळ असलेलं कर्नाटकातील जगप्रसिद्ध पर्यटन केंद्र hampi येथे पोहोचली. hampi जवळील सनापूर येथे तिने एक Home Stay Owner असलेल्या महिलेच्या अपार्टमेंटमध्ये रूम बुक केली होती. गुरुवारी रात्री उशिरा जेवणानंतर होमस्टे मालकीन, इस्रायली पर्यटक महिला आणि तिचे 3 मित्र, ज्यातील एक जण हा महाराष्ट्रातला पंकज पाटील, दुसरा अमेरिकेतला डेनियल आणि तिसरा मित्र ओडिसाचा बिबास, असे 5 जण सनापूर जवळील तुंगभद्रा डाव्या कालव्याच्या किनाऱ्यावर फिरण्यासाठी पोहोचले. किनाऱ्यावर सगळेजण गाणी ऐकत आकाशातील ग्रह तारे निहाळत बसले होते. तेवढ्यात त्या ठिकाणी एका मोटरसायकलवर 3 अज्ञात व्यक्ती आले. त्यांनी विदेशी पर्यटक महिलेला जाणीवपूर्वक इथं पेट्रोल कुठे मिळेल, पेट्रोल पंप कुठे आहे असे प्रश्न विचारले. येथे आसपास कुठेही पेट्रोल पंप नाही असे भारतीय महिलेने सांगितलं. त्यानंतर त्यांनी 100 रुपयांची मागणी केली, मात्र तिने पैसे देण्यास नकार दिला. याचा राग आल्यानं त्या तिन्ही व्यक्तींनी इस्रायली महिला पर्यटकासह तिथे उपस्थित सगळ्यांना शिवीगाळ सुरू केली. त्यानंतर संतापलेले 3 पुरुष पर्यटकांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण आरोपींकडून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. आरोपी एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी तिन्ही पुरुष पर्यटकांना तेथून वाहणाऱ्या तुंगभद्रा कालव्यात फेकून दिलं. त्यातील एकाचा मृतदेह 2 दिवसांनी पोलिसांना मिळाला.
ओडिशाच्या पर्यटकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता, तर पंकज आणि डेनियल यांना पोहता येत असल्यानं त्यांनी किनारा गाठला, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. इस्रायली महिला आणि तिच्या मालकिनीच्या असहाय्यतेचा फायदा तिन्ही आरोपींनी घेतला. त्यांनी त्या दोन्ही महिलांवर सामूहिक अत्याचार केला आणि त्यांच्या जवळ असलेले 9,500 रुपयांची रक्कम लुटून फरार झाले. या धक्कादायक घटनेने संपूर्ण hampi शहर हादरून गेलंय. सध्या पीडित महिलेवर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची इच्छा असेल तर त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केलं जाऊ शकतं, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी होमस्टे मालकिनीच्या जबाबानुसार गंगावती ग्रामीण पोलीस ठाण्यात बलात्कार आणि खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार आरोपींचा शोध चालू असल्याचंही पोलीस म्हणाले. आरोपी कन्नड आणि तेलुगू भाषांमध्ये बोलत होते, असं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. दरम्यान या सामूहिक बलात्काराच्या घटनेवरून देशातील महिला आणि विशेषतः पर्यटनासाठी भारतात येणारी विदेशी महिलांच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झाले. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.